नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. शाखा प्रमुख रोहन कोट व जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने मोहनेश्वर येथे भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात विविध प्रकारच्या आजारांवरती उपचार तसेच औषधे मोफत देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवरांनी आपली हजेरी लावली.
या कार्यक्रमात शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक मयूर पाटील, विद्याधर भोईर अशा अनेक मान्यवरांनी आपली हजेरी लावली. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. उपस्थित नागरिकांचा व मान्यवरांचा शाखा प्रमुख रोहन खोट यांनी आभार मानले. यावेळी कार्यक्रमस्थळी उपस्थित माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, मोहना विभागीय शाखा व जिजाऊ संस्था यांच्या माध्यमातून आपल्या मोहने परिसरामध्ये महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आपण बघत आहोत, सकाळी 10 वाजल्यापासून शिबिराचा लाभ घेण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित आहे. या आरोग्य शिबिरामार्फत जिजाऊ संस्थेच्या वतीने सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. डोळ्यांच्या समस्या, मोतीबिंदूंचे ऑपरेशन त्यांच्या ठरलेल्या हॉस्पिटलमध्ये मोफत करून देण्यात येतील. तसेच जनरल सर्जरी, हृदयरोग विभाग, आर्थोपेडिक विभाग, बालरोग विभाग अशा सर्व विभागामार्फत येथे रुग्णांची चक्क होत आहे. त्यामुळे आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त सहभाग हा नागरिकांनी दिलेला आहे. आयोजकांचे आभार मानत मयूर पाटील यांनी आनंद व्यक्त केला. तसेच आयोजक शिवसेना शाखा प्रमुख 14चे शाखा प्रमुख रोहन कोट यांनी शिबिराची माहिती देताना सांगितले, शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने व जिजाऊ संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तुम्ही बघत असाल तर आतापर्यंत 200 ते 250 नागरिकांनी या शिबिराला भेट दिलेली आहे. चष्म्याचे वाटप हे या ठिकाणी मोफत करण्यात आले आहे. नागरिकांचा या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. शिवसेना पक्षाचे एक ब्रीदवाक्य आहे, 80% समाजकारण व 20% राजकारण. या ब्रीदवाक्यावर आम्ही कार्य करत आहोत. शिवसेनेचे कार्य हे मोहने विभागात जोरदार असे चालू आहे आणि सामान्य लोकांना मोठ्या प्रमाणावर त्याचा लाभ मिळत आहे. महाआरोग्य शिबिराचे आयोजन करत मोहने परिसरातील नागरिकांनी त्याचा लाभ घेत मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे आयोजक रोहन कोट व माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी मार्गदर्शन करत संपूर्ण माहिती दिली.
शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने व जिजाऊ संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केले आहे. तुम्ही आज सकाळपासून बघा तर जवळजवळ 200 ते 250 लोकांनी आतापर्यंत शिबिराला भेट दिलेली आहे. या ठिकाणी चष्मे वाटप हा मोफत दिलेला आहे आणि नागरिकांशी इथं उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या शिबिराला मिळत आहे. शिवसेनेचे एक ब्रीद वाक्य आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या ब्रीद वाक्यावरच आम्ही आज या ठिकाणी कार्य करत आहोत. शिवसेनेचं कार्य हे एकदम मोहने विभागामध्ये जोरात चालू आहे आणि सामान्य लोकांना त्याचा एक खूप आपला त्याचा लाभ भेटत असतो.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.